बरं सर.
नमस्कार, मी विशाल वाडकर, नेक्सस रेव्होल्युशनमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण आलो आहोत नाहेवाडी गावचे प्रगतशील शेतकरी संतोष मोजर यांच्याकडे. तर आपण त्यांच्या वांग्याच्या प्लॉटमध्ये आलो आहोत. तर तर ते सांगतील त्यांचे नाव, गाव आणि प्लॉटबद्दल माहिती सांगतील.
नमस्कार सर.
नमस्कार, माझं नाव संतोष राजाराम मोजर, मुक्काम नाळेवाडी, पोस्ट चिखली, तालुका वाई, जिल्हा सातारा. माझा हा वांग्याचा प्लॉट जवळजवळ 1200-1400 काडीचा प्लॉट आहे. 6 फुटाचं अंतर ठेवलेलं आहे झाडांमध्ये आणि पंचगंगा व्हरायटी आणि 21 ऑगस्टला लागण केलेली. जवळजवळ आत्ता 2.5 महिन्याचा प्लॉट झालेला आपला. आणि आज जशी म्हणावी अशी प्रगती अजून या पावसाच्या अभावी थोडी दिलेली नाही.
बरोबर.
तसं म्हटलं तर एक 50 ते 55 दिवसात प्लॉट चालू व्हायला पाहिजे होता, पण अजून काय ह्या पावसामुळे थोडं वातावरणात बदल असल्यामुळे काय तो चालू नाही झाला. पण इथून पुढं.
सर, आज आपण इथून पुढं आपले नेक्सस रेव्होल्युशन कंपनीचं अमेझिंग असणारं रिझल्ट आपण हे किट वापरणार आहे.
बरोबर.
तर ह्याच्यामध्ये तुम्हाला काय अपेक्षा आहे की आता तुमच्या पिकामध्ये काय बदल अपेक्षित आहे तुम्हाला?
नाही, पिकामध्ये आत्ता बदल म्हणजे आता आपल्याला कसं आहे, त्याची परिपक्वता झालेली आहे. म्हणजे आत्ता त्यानं फळ देणं त्याचं काम आहे इथून पुढचं.
बरोबर. 100%.
आणि आपल्याला मालाची अपेक्षा आहे की बाबा इथून पुढं 1500 झाडं काढले आपण, लागवड केलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला निदान आठवड्याला 400-500, 400 ते 500 किलो माल सापडला पाहिजे, ही अपेक्षा आहे.
बरोबर.
कमीत कमी 400 किलो तरी माल सापडला पाहिजे आपल्याला.
सर सर, आजची तारीख किती आहे सर?
आज तारीख आहे 3 ऑगस्ट, 3 नोव्हेंबर.
3 नोव्हेंबर 2024.
हां, 3 नोव्हेंबर 2024.
21 ऑगस्ट 2024ची आपली वांग्याची लागण आहे.
लागण. हो, बरोबर.
तर सर, आज आपण हे किट वापरायला घेतोय.
हां. हां, बरोबर.
बरं, हे सर वापरायला अजून तुम्हाला किती दिवस, 1-2 दिवस लागणार आहेत?
हो, 2 दिवसात.
बरोबर.
हो, बरोबर.
त्याच्यानंतर ना आपण जे काही शेड्यूल देणार आहे ते वापर केल्यानंतर ना एक 20 ते 25 दिवस ते 30 दिवसाच्या अंतरामध्ये आपण एक दुसरा व्हिडिओ बनवू.
बरं. हां. बरोबर, चालेल.
त्यासाठी एकच करायचं सर, आज जो काय आपल्याला पिकाचा प्लॉट दिसतोय सर, आता फुलकळ दिसते बऱ्यापैकी, पण एवढ्या प्रमाणात नाही आहे.
हां. बरं. बरोबर. नाही.
कुठं कुठं फळं पण लागलेले आहेत.
हो.
फळं पण मी दाखवतो शेतकऱ्यांना सगळ्यांना.
हो.
तर फळं पण सुधारणा झाली पाहिजे, पिकाची वाढ ग्रोथ पण झाली पाहिजे आणि सरांना अपेक्षित असं उत्पादन मिळावं यासाठी आपले हे तंत्रज्ञान सर वापरणार आहेत.
हा, झाले. हो. भेटलं पाहिजे.
सर, मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार, मी नेक्सस फाउंडर रोहित भिलारे. आज आपण वांग्याच्या प्लॉटवरती आलो आहोत, तर आपण थोडक्यात त्या शेतकऱ्यांची आपण मुलाखत घेणार आहे आज. सर नमस्कार.
मी नेक्सस फाउंडर प्रताप भोसले. आपण आज वांग्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे आणि आपण आज शेतकऱ्यांची ह्या ओळख करून घेऊया. तर सर, तुमची ओळख करून द्या.
नमस्कार सर.
माझं नाव संतोष राजाराम मोजर, गाव नाळेवाडी, तालुका वाई, जिल्हा सातारा. आपला हा प्लॉट वांग्याचा आत्ता जवळजवळ 3.5 3.75 महिन्याचा झालेला आहे आणि 2.5 महिने झाल्याच्या नंतर आपण ही काय प्रोडक्टचं नाव तुमचं?
नेक्सस
हां,
नेक्सस
कंपनीचे.
नेक्ससरीच्या प्रोडक्टचे आपण एक किट वापरले.
हां.
पण आपल्याला <clears throat> म्हणजे माझ्या दरवर्षीच्या मानाने ह्या प्रोडक्टमधून मला चांगल्यापैकी फायदा झालेला आहे आणि अजून प्लॉटची ती जी काय म्हणतात त्याला ते,
ग्रेनरी.
काळोखी किंवा फुटवे.
हा, काळोखी वगैरे, म्हणजे रोगाला कुठल्या गोष्टीला बळी पडलेला नाही अजून.
आणि जे आता आपण सर बघितलं की वातावरण पण कितीतरी वेळा बदललं होतं, तर
हा, वातावरणाच्या बदलात पण त्याची क्वांटिटी टिकून राहिली म्हणजे झाडांची, की बाबा.
झाड जास्त.
आणि हा, सेटिंग बी बऱ्यापैकी झालेली आहे आणि आत्ता सध्याला माल पण चांगला निघतोय.
सेटिंग चांगलं होतंय.
बरोबर.
आता आठवड्याला अक्षय नाही म्हणलं तरी मला
इकडं बघा.
जवळपास 250 किलो माल निघतोय, 250 ते 275 किलो माल निघतोय आठवड्याला.
आठवड्याला. बर. टोटल आपली लागण किती आहे सर या वांग्याची?
900 झाडं आहेत फक्त.
900 झाड आहेत आणि आठवड्याला आता 250 किलोपर्यंत पोहोचला आहे.
हो, 900 झाडं आहेत. हो, आठवड्याला 4 वेळा तोडतोय माल, आठवड्यातून 4 वेळा.
4 वेळा.
हा, तर साधारणतः एक 250च्या आसपास निघतोय, कधी जास्त पण निघतो. हा, कमी तर नाही.
कधी कमी पण निघतो. ते ॲव्हरेजली आता 250पर्यंत पोहोचला आहे.
हो, 250 पर्यंत पोहोचतो.
आतापर्यंत सर तोडे किती झाले त्याला?
अहो, आत्तापर्यंत एक 20 तोडे झालेत.
20 तोडे झालेत.
हो, 20 तोडे झालेत, 20 ते 22.
आणि सर जे आपण म्हणलो होतं की फळांची जी क्वालिटी आहे तर त्याच्यामध्ये काय बदल वाटतोय तुम्हाला?
हा. हा, क्वालिटी म्हणजे जे पहिला मी वांग्याचा प्लॉट करायचो ना, तर मी एक महिनाभर वांग्याचे जे फळ आहे त्याचा वरचा जो देठ आहे तो हिरवळ राहायचा.
हां. बरं बरं.
पण आत्ता जवळजवळ 2 महिने झालं प्लॉट तोडतोय, पण ती हिरवळ अजून टिकून आहे देठाची.
हां.
आणि तेच मी महत्वाचं तेच आहे, ते जर टिकून राहिलं तर मार्केटमध्ये फळ चालतंय, नाही तर चालतच नाही.
बर. 100%.
आणि अजूनही चांगलं आहे ते.
आणि कलर पण वांग्याचा कसा दिसतोय,
हा, आणि वांग्याचा कलर सुद्धा अजून व्यवस्थित टिकून आहे, काय अडचण नाही.
म्हणजे नॅचरल लेवलला जे आपण बोललो होतो की नॅचरल लेवलला सगळे त्याचे आकार, रंग, चव मिळणार आहे तुम्हाला.
हा हा हा, सगळं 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 व्यवस्थित आहे.
सर वांग तुम्ही खाल्लंय काही?
हा, खाल्लंय ना, चालू आहे चालू आहे चालू आहे.
चवीमध्ये काय बदल वाटतोय तुम्हाला?
हा, एक नंबर चवीला आहे, म्हणजे फरक पडलाय पहिल्यापेक्षा आणि आत्ताच्या पेक्षा चवीमध्ये फरक पडलाय.
म्हणजे म्हणजे ऑर्गॅनिक असण्याचा बदल जाणवतोय.
हा हा, जाणवतो जाणवतो.
इथून पुढं पण हे किट तुम्ही वापरणार आहे सर?
वापरणार वापरणार वापरणार.
बरोबर.
वांग्याचा प्लॉट जोपर्यंत मी ठेवणार तोपर्यंत मी 2-3 वेळा तरी वापरणार.
आणि आपण जसं बोललो होतो की हे फक्त वांग्यासाठीच नाही तर सगळ्या पिकांसाठी चालतंय.
हो हो हो, सगळ्या पिकांसाठी चालेल.
आता वांग्यामध्ये तर आपण अनुभव घेतलाय, तर इथून पुढं जे काही पीक करणार आहे सर त्याच्यामध्ये तुम्ही हे वापरणार आहे आपलं किट?
हो हो. हा हा, ऊसामध्ये वापरण्याची माझी इच्छा आहे, कारण माझं ऊसाचं प्रमुख पीक आहे.
बरोबर.
एक मग वर्षाला अक्षय नाही म्हणलं तरी 150 175 टन ऊस जातो.
हां.
तर आपल्याला त्याच्यामध्ये जर 5-25 5-50 टनाचा फरक पडत असेल तर नक्कीच आपण 100% वापरू.
बरोबर. तर आता आपण बघूया वांग्याची झाडं पण चांगली बनल्यात, त्याचबरोबर फळांची जी सेटिंग आहे, तर सर दाखवा जरा तुमच्या माध्यमातून.
हो. हो. हे बघा, बऱ्यापैकी फळं आहेत, बऱ्यापैकी फळं आलेली आहेत.
फळं पण लागले त्याला चांगली आणि आता ह्याचा तोडा व्हायचा आहे,
हो, आता एक उद्याच्याला गुरु शुक्रवार आहे, खाली, त्याच्यामुळे तिकडे.
उद्या तोडा होणार आहे. तर फळं पण बघू शकता, फळाची साईज पण चांगली आहे, कलर पण चांगला आहे.
हो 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 हो.
इकडं पण आहेत बघा सर. तर झाड पण चांगलं मोठं बनलंय.
बऱ्यापैकी बनले झाड.
तर ही या फळाची साईज आहे आणि फळाची क्वालिटी पण आपण बघतोय.
हो हो हो, मेन. हो.
सर अजून याच्यामध्ये तुम्हाला बदल काय वाटतोय?
बदल म्हणजे काय, की झाडाची क्वांटिटी टिकली पाहिजे. झाड हे असंच आपल्याला निदान 5-7 6-7 महिने आपल्याला फळ ठेवायचं आहे.
टोटल सर आतापर्यंत तुम्ही वांगी करताय, किती वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला सर?
हो हो. अहो तसं म्हणलं तर एक 10-12 वर्ष झालं मी शेती करतोय आणि बागायत करतोय.
बरोबर. वांग्याचा प्लॉट किती दिवसापर्यंत टिकतो?
लय टिकला माझ्याकडे तर चालू झाल्यापासून 3 ते 3.5, लय लय तर 4 महिने चालवतो.
बरोबर.
त्याच्यावर झाडच टिकत नाही आपल्याकडे.
झाड टिकत नव्हतं, तर हिथनं तुम्हाला काय वाटतंय ह्या प्रोडक्ट वापरून एक झाडामध्ये टिकल
टिकत नाही. आता असं वाटतंय की निदान 8 महिने तरी पड, जो 4 महिने चालत होता ना तो पुढं 3-4 महिने अजून चालेल.
अजून चालेल.
चालेल.
आणि मालाची क्वालिटी पण आता फुलकळीचं प्रमाण बघतोय आपण, तर सर फुलकळीचं प्रमाण पण भरपूर आहे.
हा, भरपूर आहे फुलकळीचं प्रमाण, भरपूर आहे, भरपूर आहे.
बरं, ह्याच्यामध्ये सर फुलगळ होती का तुमच्या प्लॉटला?
फुलगळ कमी झाली, फुलगळ कमी झाली. सेटिंगचा प्रॉब्लेम याचा तो बी कमी आलाय.
का तर आता बघतोय आपण पर्यावरणापुढं आपण पण काय करू शकत नाही, त्यात पण आपल्या प्रोडक्टनं तुम्हाला साथ दिली.
काय करू शकत नाही. साथ दिली, साथ दिली.
तर सर हे प्रोडक्ट वापरून तुम्ही आज समाधानी आहे का?
समाधानी आहे.
तर इतर शेतकऱ्यांना सर तुमचा सल्ला काय राहील ह्या प्रोडक्टबद्दल?
वापरावं प्रत्येकानं, म्हणजे ज्याची बागायती शेती आहे त्यानं वापरणं अतिशय चांगलं आहे.
बरोबर आहे.
आणि मी वापरतोय आणि अजून कोणाची इच्छा असेल त्यांनी शेतकऱ्यांनी, इतर शेतकऱ्यांनी म्हणजे जो व्हिडिओ बघतील त्यांनी जरूर विचार करावा ह्या प्रोडक्टबद्दल, वापरावं, 100% रिझल्ट आहे.
कारण आज आपण जो व्हिडिओ बनवला आहे ह्याच्या आधी पहिला पण आपण एक व्हिडिओ बनवला होता आणि त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये जो काय बदल आहे तो तर आपण यूट्यूबच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणारच आहे.
हो. हो, बनवला होता. हो, पोचलं, बरोबर
तर सर मुलाखत दिल्याबद्दल नेक्सस परिवारतर्फे आपलं धन्यवाद.
आहे. Thank you.